Welcome to the Zade brooch making classes. या व्हिडिओमध्ये आपण सिक्वेन्सचा वापर करून ब्रूच बनवणार आहोत. मी इथे सिक्वेन्स घेतलेली आहे, त्याच्यावरती हा स्टॉकिंग क्लॉथ व्यवस्थित ताणून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्या स्टॉकिंग क्लॉथचे रोल बनवले आहेत आणि आता आपण मशीन थ्रेडच्या साहाय्याने हा स्टॉकिंग क्लॉथ या सिक्वेन्सवर व्यवस्थित फिट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीच्या नॉट मारून हा सिक्युअर करून घ्यायचा आहे. आता ही आपण एक पेटल बनवलेली आहे. याच पद्धतीच्या आपल्याला अजून 5 पेटल बनवायचे आहेत. आता हा उरलेला स्टॉकिंग क्लॉथ कात्रीच्या किंवा कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे आणि हा मशीन थ्रेड देखील कट करून घ्यायचा आहे. आता आपण अशाच पद्धतीचे 6, सर्व मिळून 6 म्हणजे अजून 5 लीफ बनवणार आहोत किंवा पेटल बनवणार आहोत. आता हे इथे 6 लीफ झालेले होते. आता हे आपण खाली असे व्यवस्थित अरेंज करून हे आपण रिंगवरच किंवा खालचा जो क्लॉथ आहे त्यावरच व्यवस्थित अरेंज करून घेणार आहोत. हे एकमेकावर आपण ओव्हरलॅप होऊ देणार आहोत हे अशा पद्धतीचे. आता आपण हे स्टिच करून घेऊ. इथे आपण एक एक पान स्टिच करून घेणार आहोत.
आता हा जो मधला क्लॉथ आहे तो पूर्णपणे झाकून जावा यासाठी आपण यावर एक कुंदन बसवणार आहोत. मी इथे ब्लू कलरचा कुंदन घेतलेला आहे. हा कुंदन मी इथे बसवलेला आहे. तर तरी पण साईडने थोडासा क्लॉथ दिसत आहे. तर तोही व्यवस्थित झाकून जावा यासाठी मी इथे याच्यावरती अशा पद्धतीने स्टोन चिटकवणार आहे. जर तुमच्याकडे स्टोन चेन नसेल, शुगर बीड्स असतील, तुम्ही शुगर बीड्स वापरू शकता किंवा 4 mmचे बीड, 3 mmचे बीड्स, कोणतेही बीड्स इथे वापरून तुम्ही हा जो अनएक्सपेक्टेड आपल्याला दिसू नये असा जो पार्ट आहे तो पूर्णपणे झाकून टाकू शकता.
वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.